आमदार संतोष बांगर यांना देवदूत आमदार म्हणून ओळखलं जातं पण ते उगच नाही हे आहेत हिंगोली येथे राहणारे गणेश पटवे सर्व काही नीट चालू असताना एक दिवस अचानक त्यांच्या आयुष्यात एक अपघात झाला आणि तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे की मी पेट्रोलच्या आगीमुळे जळालं होतो पैसा दवाखान्यामध्ये सांगितलं होतं साठ टक्के आणि त्यांनी गॅरंटी म्हणजे अशी की खोबी घाला म्हणे लगेच अर्ध्या घंट्यामध्ये पेशंट एक्सपायर होते तू अर्ध्या घंट्यात जातच नाही तू वाचत नाहीस आता मग तिथून मला माझ्या वडिलांनी आमदार वांगर साहेबांना फोन केला तर आमदार वांगर साहेब म्हणले की तुम्ही हिंगोलीमध्ये आपल्या लक्ष्मी लाईफ केअरमध्ये या तर हिंगोलीमध्ये मला घेतलंच नाही तिथून मग आमदार वांगर साहेबांनी मला हलवलं डायरेक्ट स्वतः हल तिकडं ला यायला लातूरला डॉक्टर लहाणी तर डॉक्टर लहाने म्हणले की बाबा काही शक्यता नाही आहे म्हणे मी गॅरंटी देऊ शकत नाही काय करा काय करा आमदार गांगासाहेब पण फक्त तुम्ही प्रयत्न करा मी बाकी पुढचं आम्ही आमचं बघू म्हणे तुम्ही पैशाची काळजी करू नका काहीच करू नका म्हणे स्वतः मी सक्षम आहे मी आमदार संतोष बांगर यांनी गणेशला फक्त दवाखान्यात दाखलच नाही केलं तर दररोज गणेशला व्हिडिओ कॉल करून स्वतःच्या लेकराप्रमाणे त्याची विचारपूस केली त्याला मानसिक आधार दिला थोडं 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 खाल्ल्याशिवाय जमणार नाही त्या दिवशी शपथ घेतली का नाही माझी तू मग आता शपथ घेतल्याच्यानंतर तू जेवणार नाही पण साहेबांनी तेवढ्या परिस्थितीमध्ये त्यांना पटकून दवाखान्यात नेऊन पटकून यांचा इलाज सुरू करून आज हे आम्हाला दिसायला मृत्यूच्या दारातून यांना वापिस साहेबांनी आणलं आज त्यांच्यामुळे एक छोट्या बाळाचं पप्पा वाचले जीव वाचला आणि ते त्यांच्यामुळे आज माझं कुंकू पण वाचलं मला हॉस्पिटलमध्ये पंधरा लाख रुपये लागले आणि आमदार साहेब म्हणले अजून की तू इथून पुढे पण टेन्शन घेऊन नको इथून पुढे तुला विलाजासाठी तुझ्या हाताच्या सर्जरीसाठी तुझ्या सर्जरीसाठी काय जे खर्च लागेल काय पाहिजे अजून काय पाहिजे मग सांगा तुम्ही आज गणेश चालू शकतो बोलू शकतो त्याच्या कुटुंबियांसोबत वेळ सुद्धा घालू शकतो ते फक्त आणि फक्त आमदार संतोष बांगर यांच्यामुळे